श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 23. चर्मकारास भेटी, अकृत्रिम आनंदाचा संचार. एका गावात सर्वज्ञ पाणपोईजवळ बसलेले होते. त्यावेळी एक चांभार जोडपे बाजारात गेले होते. घरी परतताना ते त्याच रस्त्याने तेथपर्यंत आले. चांभाराने सर्वज्ञास पाहिल्यानंतर लगेच साष्टांग दंडवत केला. श्रीचरणा लागला. आपली पानाची चंची सोडली. सर्वज्ञांना त्याने सुपारी दिली. पानाचा विडा करून दिला. तेवढ्यात मागून त्याची पत्नी आली व त्याला म्हणाली, उठत नाहीस का, गावाला जाऊ. त्याने म्हटले, थांब थांब. तिने थोड्या थोड्या वेळाने पुन्हा तसेच 3 वेळा म्हटले. तिन्ही वेळा त्याने पण तसेच उत्तर दिले. शेवटी तिने त्याला निक्षून विचारले, तू येत नाहीस का? त्याने ठामपणे म्हटले, नाही येत. यावर ती प्रक्षुब्ध होऊन म्हणाली, तर मग माझ्या कपाळीचं कुंकू काढ. तोही जिद्दीने पेटून म्हणाला, काढले, जा. तिने म्हटले, यास कोण साक्षीदार? त्याने सर्वज्ञांकडे हात दाखविला. तिने सर्वज्ञांना विचारले, देव हो, तुम्ही साक्षीदार आहात का? सर्वज्ञांनी श्रीमुकुटानेच होकार दिला. मग ती गेली. सर्वज्ञ श्रीमुखाचा विडा बाहेर टाकत असताना त्याने चटकन पुढे आंजुळी ओढवली. तो विडा भक्तिभावपूर्वक प्रसाद म्हणून घेतला. त्याला सर्वज्ञांच्या कृपाप्रसादाने अकृत्रिम संचारी आनंद येऊ लागला व अंगी विद्या सामर्थ्यही बांधले. त्यामुळे त्याचे देहभान हरपून मी कोण व कुठून आलो हे सर्व तो विसरला आणि तेथून निघाला. समाजात ईश्वर पुरुष म्हणून तो मान्यतेला पावला. अशा प्रकारे विचरत विचरत अंबेजोगाईस आला. ते नगर यादव सेनापती खोलनायक यांचे होते. तेथे ईश्वर पुरुष म्हणून त्याला घरोघरी आदराने जेवायला नेत. एके दिवशी त्या पुरुषाच्या गावचे चांभार त्या नगरात बाजाराला आले. त्यांनी म्हटले, अरे हा तर आपल्या गावचा चांभार, येथे देव कसा काय झाला? याने तर पुरा गाव विंटाळला. असे ते चांभार एकमेकांशी बोलू लागले. ते शब्द सर्वांनी ऐकले. त्यावेळी त्या नगरात जगळदेव व विंजदेव असे न्याय देणारे दोन अधिकारी होते. त्यांना न्याय देण्यासाठी बोलविण्यात आले. त्यांनी त्यांच्या ग्रंथाआधारे असा निर्णय दिला की याला भाजलेल्या चूनखड्यामध्ये बसवा व वरून पखालीने पाणी सोडा.
त्यांनी त्या पुरुषाला तसेच केले. तेव्हा तेथे जमलेली गर्दी पाहून एक जण विचारू लागला की ही गर्दी कशाची आहे? यावर गर्दीतून कुणी त्यास उत्तर दिले की त्या पुरुषाला तशा तऱ्हेची शिक्षा दिली. त्यावर विचारणाऱ्याने लगेच त्यांच्या खंडनासाठी प्रश्न केला, अरे तुम्ही त्याला काय शिक्षा कराल? तो तर पलीकडे खेळत आहे, त्याच्या गळ्यातील माळ सुद्धा सुकली नाही अजून. सर्वज्ञांकडून ही लीळा श्रवण केल्यावर महदाईसाने विचारले, जीजी, शिक्षा देणाऱ्यांना त्या पापाचे कोणते फळ मिळाले? सर्वज्ञ म्हणाले, त्यांचा निर्वंश झाला. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 24. चौसर खेळ. एका गावात काही जण चौसर खेळत होते. तेथे सर्वज्ञ गेले. सर्वज्ञांनी त्यांना विचारले, एखाद्या खेळणाऱ्यास प्रवेश मिळेल का? त्यावर त्यांनी म्हटले, जी महाराज, यावे यावे जी. असे म्हणून ते थोडेसे बाजूला सरले. सर्वज्ञांना बसण्यासाठी जागा दिली. मग सर्वज्ञ कुशळतेने चौसर खेळू लागले. पुष्कळ कवड्या जिंकल्या. मोठ्या सुंदर कवड्या निवडून वेगळ्या काढल्या. राहिलेल्या कवड्या सेवक व तांबोळ्यांना दिल्या. निवडलेल्या वेगळ्या कवड्या श्रीकरात घेऊन सर्वज्ञ भोजनालयाकडे गेले. तेथे म्हणाले, कवड्या घेऊन जेवण द्या. एकाने माझ्याकडे यावेजी म्हणून बोलविले. सर्वज्ञ त्याच्याकडे गेले व त्याला कवड्या दिल्या. त्याने देवाला तेल, उटणे वगैरे लावले व आंघोळ घातली, वस्त्रे दिली. मग सर्वज्ञांचे जेवण झाले. सर्वज्ञ त्यांच्या स्वयंपाकाबद्दल त्यांना आपला अभिप्राय सांगू लागले. अमुके पदार्थ बरोबर झाले, अमुक्या पदार्थात थोडी उणीव राहिली, त्यामुळे त्याला समाधान वाटले. त्या दिवशी त्यांच्याकडेच देवाने मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी थंडी कमी होय पावेतो तेथे सर्वज्ञ थांबत असत. मग त्यांची वस्त्रे ठेवून व आपली वस्त्रे परिधान करून चौसर खेळायला जायचे. बाजारातली माणसे आपली कामे बंद ठेवून देव नजरे आड होई पावेतो देवाकडेच बघत असत. तिकडे चौसर खेळण्याच्या ठिकाणी खेळणारे व भाट कालचे जगदानी अजून कसे आले नाहीत म्हणून वाट पाहत असत. सर्वज्ञ तेथे गेल्यानंतर त्या दिवशी पण कवडे जिंकायचे, जेवणापुरते ठेवायचे व बाकी सर्व कवड्या दान देत असत व जेवायला जाताना दुसऱ्याकडे जात असत. आदल्या दिवशी ज्याच्याकडे जेवण केले त्याला दुप्पट फायदा व्हायचा, म्हणून ते सर्वच सर्वज्ञांची रोज वाट पाहत असत.
असे तेथे काही दिवस होते. मग सर्वज्ञांनी तेथून प्रयाण केले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 25. भक्तास भेटी. ओरंगल प्रदेशातील एका गावी सर्वज्ञ भिक्षेसाठी गेले. एका घरी ब्राह्मणाने विनंती केली, जीजी, आपण ह्या नगरात आहात तोपर्यंत माझ्या घरी वरच्या मजल्यावर मुक्काम करावा. माझी बहीण आपले सेवादास्य करील. सर्वज्ञांनी हो म्हटले. बरेच दिवस सर्वज्ञ तेथे होते. काही दिवसानंतर लोक निंदाजनक वाईट वाईट बोलू लागले. ब्राह्मणाने लोकांना म्हटले, मी स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहीन तेव्हा जे करायचे ते करीन. मग एके दिवशी त्या ब्राह्मणाने पाळत ठेवून पाहिले, तेव्हा दुपारच्या जेवणानंतर सर्वज्ञ झोपले होते. त्या ब्राह्मणाची बहीण सर्वज्ञांची सेवा करीत असताना तिला झोप लागल्यामुळे तिचे डोके देवांच्या श्रीचरणाला टेकलेले होते. हे दृश्य पाहून त्या ब्राह्मणाने मनात तर्क केला की हे राजी नाहीत म्हणून ती जणू आग्रह करीत आहे, आणि त्याला सर्वज्ञांचा राग आला. म्हणून शस्त्र घेऊन तो सर्वज्ञांवर वार करणार. तोच सर्वज्ञांनी आपल्या श्रीमुखावरील वस्त्र बाजूला सारून कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहिले व प्रेमशक्तीचा संचार केला. तसेच सर्वज्ञ तेथून निघाले. तो ब्राह्मणही प्रेमशक्तीच्या संचारामुळे हातातील शस्त्र टाकून देवांबरोबरच निघाला. बरेच दिवस गेल्यानंतर सर्वज्ञांनी एके दिवशी त्या ब्राह्मणाला म्हटले, भटो, तुम्ही या गावी राहा, आम्ही पलीकडच्या गावी राहू. मग तो भक्त ब्राह्मण त्या गावी राहू लागला. देवाचा निरोप विचारण्यासाठी रोज गावच्या शिवेपर्यंत यायचा. सर्वज्ञ ज्या गावी राहत होते त्या गावातील एक ब्राह्मण माधुकरी मागण्यासाठी या गावी रोज यायचा. त्याला ते भक्त विचारायचे, भटो, तुमच्या गावी एक ईश्वर पुरुष आहेत. गौर श्रीमूर्ती, लांब कान, मोठे सुंदर डोळे, लांब हात अशा खुणा सांगून सर्वज्ञांच्या क्षेमकुशलतेचा समाचार प्रतिदिनी विचारत असताना एके दिवशी माधुकरी मागायला येणाऱ्या ब्राह्मणाने मनातल्या मनात शंका केली.
की पुरुषांना स्त्रियांचे जेवढे आकर्षण वाटते तेवढे या पुरुषाला दुसऱ्या एका पुरुषाचे आकर्षण का बरे? म्हणून एके दिवशी त्याने दुसरेच सांगितले, अहो तुम्हाला माहीत नाही का, तुम्ही ज्यांचा रोज निरोप विचारता त्यांचा सर्पदंशाने देहांत झाला. भक्ताने भयभीत होऊन विचारले, हा भटो, हे खरे आहे काय? त्या ब्राह्मणाने हो म्हटले. असे भक्ताने 3 वेळा विचारले आणि त्याने तिन्ही वेळा खरेच असल्याचे सांगितले. तसेच ते भक्त दुःखाने उभ्या उभ्याच एकदम धाडकन जमिनीवर कोसळले व त्यांचे देहावसान झाले. हे पाहून तो माधुकरी मागणारा ब्राह्मण भयभीत झाला व सर्वज्ञांजवळ आला. सर्व वृत्तांत सर्वज्ञांना त्याने सांगितला. यावर सर्वज्ञ त्याला म्हणाले, हा भटो, ऐसा सत्यही अर्थू न बोलीजे, मा एसणे असत्य तुम्हा कैसेनी बोलविले? मग त्या ब्राह्मणाकडून कुदळी पावडे मागवून त्या भक्ताच्या मृत शरीराचा निक्षेप करविला. ही लीळा सांगताना सर्वज्ञ म्हणाले, बाई, मग आम्हाला तेथे क्षणभरही राहावेना, म्हणून आम्ही तेथून लगेच निघालो. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.